नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण साखर आणि गुळाचा वापर न करता शरीराला थंडावा देणारे थंडगार शरबत बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग शरबत बनवायला सुरुवात करू. तर शरबत बनवण्यासाठी या ठिकाणी मी वाटीमध्ये पोह्याच्या चमच्याने 2 चमचे मोजून असा बारीक साबुदाणा घेतलेला आहे. तर आता हा घेतलेला साबुदाणा आपल्याला शिजून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवर मी पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलं. आता या गरम पाण्यामध्ये घेतलेला साबुदाणा टाकून घ्यायचा आणि हा साबुदाणा चमच्याने पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे. त्यानंतर आता हा साबुदाणा आपल्याला हाय टू लो फ्लेमवर अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी साबुदाणा 4 ते 5 मिनटं शिजून घेतला आहे. तुम्ही बघू शकता 5 मिनिटांनंतर हा साबुदाणा एकदम ट्रान्सपरंट शिजलेला आहे. तर असा साबुदाणा शिजून झाला की या ठिकाणी आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आणि शिजलेला साबुदाणा आपल्याला एका चाळणीमध्ये पाण्यासकट ओतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हा साबुदाणा गरम असतानाच आपल्याला या साबुदाण्याच्या वरती थोडंसं थंड पाणी टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा काचेसारखा ट्रान्सपरंट हा साबुदाणा तयार झाला. तर आता हा साबुदाणा थोड्या वेळासाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर मी गॅसवर परत पातेलं ठेवलं. आता या पातेल्यामध्ये मोजून 2 कप इतकं आपल्याला दूध टाकायचं आणि हे दूध मिडियम आचेवर उकळण्यासाठी ठेवून द्यायचे. दूध उकळेपर्यंत इथे मी एका वाटीमध्ये 3 चमचे दूध घेतलं. दुधामध्ये 1 चमचा कस्टर्ड पावडर टाकून घेतलेली आहे. कस्टर्ड पावडर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करायची आणि हे दूध बाजूला ठेवून द्यायचे. त्यानंतर इथे आपल्या दुधाला सुद्धा आता छान उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर चमच्याने एक वेळेस हे दूध मिक्स करायचं आणि त्यानंतर या दुधामध्ये टाकण्यासाठी इथे मी मोजून 4 चमचे खडी साखर घेतली आहे. तर घेतलेली खडी साखर आता आपल्याला दुधामध्ये टाकून घ्यायची आणि दुधामध्ये ही खडी साखर मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर या दुधाला आपल्याला परत एक उकळी काढून घ्यायची. खडी साखर उन्हाळ्यामध्ये खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील उष्णता आहे ती कमी होण्यास मदत होते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता थोड्याच वेळामध्ये आपल्या दुधाला उकळी आली आणि उकळी आल्यानंतर तुम्ही बघू शकता दुधामधील खडी साखर पूर्णपणे वितळलेली आहे. आणि त्यानंतर आपण जे कस्टर्ड पावडर दुधामध्ये मिक्स करून ठेवलं होतं ते एक वेळेस आपल्याला चमच्याने मिक्स करायचं आणि त्यानंतरच या दुधामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर दुधामध्ये कस्टर्ड पावडरचं दूध मिक्स करून घ्यायचे. मिक्स झाल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि कस्टर्ड पावडर या दुधामध्ये आपल्याला मिडियम आचेवर सतत चमच्याने हलवत 4 ते 5 मिनिटांपर्यंत शिजवून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी दूध 4 ते 5 मिनटं शिजून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता दूध अगोदरच्यापेक्षा थोडंसं दाटसर झालं आणि या दुधाला कस्टर्ड पावडरमुळे रंगही खूप छान आला आहे. तर असं दूध तयार झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला गॅस बंद करायचा आणि हे दूध आपल्याला फ्रीजच्या बाहेर अर्धा तास थंड करून घ्यायचे आणि त्यानंतर हे दूध फ्रीजमध्ये ठेवून अर्धा तास थंड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी दूध मी 1 तास पूर्णपणे थंड करून घेतले. तुम्ही बघू शकता थंड झाल्यानंतर अगोदरच्यापेक्षा हे दूध परत दाटसर तयार झालं आहे. तर सरबत बनवण्यासाठी एकदम परफेक्ट असं आपलं दूध तयार झालं. आता या तयार झालेल्या दुधामध्ये आपण जो साबुदाणा शिजून ठेवला होता तो साबुदाणा टाकून घ्यायचा आणि हा साबुदाणा या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता दुधामध्ये आता आपला साबुदाणा आहे तो व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. त्यानंतर या सरबतमध्ये टाकण्यासाठी मी अर्धा चमचा सब्जा 1 तास पाण्यामध्ये भिजवून घेतला आहे. उन्हाळ्यामध्ये सब्जाचे सेवन केल्यामुळे आपल्या शरीरातील उष्णता कमी होते, त्याचबरोबर आपले त्वचेचे आजार आणि पोटाचे आजारसुद्धा कमी होण्यास मदत होते. तर हा सब्जा आता सरबतमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर या सरबतला फ्लेवर देण्यासाठी अर्धा चमचा विलायची पावडर आणि सरबत थंडगार करण्यासाठी यामध्ये 7 ते 8 बर्फाचे तुकडे टाकून घ्यायचे. विलायची पावडर आणि बर्फाचे तुकडे असे सरबतमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी साखर आणि गुळाचा वापर न करता भयंकर गर्मीमध्ये शरीराला थंडावा देणारे थंडगार सरबत तयार झालेले आहे. तर तयार झालेले थंडगार सरबत आता ग्लासमध्ये ओतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता खूप मस्त असं आपलं हेल्दी सरबत तयार झालं. तर असं सरबत तुम्ही उन्हाळ्यामध्ये नक्की बनवून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.